हस्ती बँकेच्या नवापूर शाखेचा वर्धापन दिवस उत्साहात संपन्न मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दी हस्ती कोऑपरेटिव्ह बँक नवापूर शाखेचा पंधरावा वर्धापन दिवस सोमवार दिनांक पाच डिसेंबर रोजी मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय हस्तिमलजी जैन यांची प्रेरणा घेऊन स्थापन झालेल्या हस्ती बँकेतर्फे दरवर्षी समाजहितासाठी विविध उपक्रम बँकेमध्ये राबवले जातात समाजाचे आपण काही देणे लागतो तसेच आपल्यावर या देशाचे गावाचे व समाजाचे ऋण आहे या संकल्पनेतून स्वर्गीय कांतीलालजी जैन सतत समाजहित जपून काम करीत असत त्या अनुषंगाने प्रत्येक शाखेचा वर्धापन दिवस बँकेचे अध्यक्ष कैलास जैन यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात येतो किरण हॉस्पिटल सुरत व कटारिया फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशन सेंटर यांनी नवापूर्व परिसरातील गरीब व गरजू असलेल्या दोनशे दहा रुग्णांच्या विविध तपासण्या यात मधुमेह उच्च रक्तदाब हृदयविकार डोळ्याचे विकार ऑर्थोपॅडिक स्त्रीरोगचिकित्सा इत्यादी तपासण्या मोफत करण्यात आल्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी नवापूर शहराचे उद्योजक विपिनभाई चोखावाला नवनिर्वाचित नगराध्यक्ष जयवंत जाधव गटनेती नरेंद्र नगराळे सीए नरेंद्र अग्रवाल समवेत आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले जनकल्याण ब्लड सेंटर नंदुरबार यांच्या टीमच्या विद्यमानाने पंचावन्न रक्तदात्यांचे ब्लड संकलन करण्यात आले तसेच कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग सभासद व खातेदार हितचिंतक इत्यादी मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली या प्रसंगी नवापूर शाखा समितीचे चेअरमन कमलेशभाई अग्रवाल यांनी बँकेच्या प्रगतीबद्दल आणि समाजासाठी केलेल्या विविध कार्याबद्दल माहिती दिली उपस्थित शाखेचे समिती सदस्य नितीन वाणी विजय कावडिया संदीप कुमार अग्रवाल कल्याण शाखा व्यवस्थापक सचिन शाह आदी उपस्थित होते शिबिरासाठी बँकेचे कर्मचारी के पी जगताप निलेश पाटील रुपाली मेहता राहुल गावित ललित जगताप मदन वसावे शामू वेल गावित आदी कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले त्या दिन दिननिमित्त रक्तदान शिबिर आरोग्याची तपासणी ही आज इथं कॅम्प आयोजित केला आहे स्थानिक संचालक मंडळ व यांनी त्यासाठी आज बातमीसाठी मला आणि आमच्या घटनेते नांद्रभाऊ यांना बोलवलं आज, आज सर्व उपस्थित संचालक मंडळ व नवापूर शहरातील जे रुग्ण आहे स्वेच्छेने आलेले तपासणी करत आहे नेहमीच आसी कोऑपरेटिव्ह बँकेचा सामाजिक व इतर क्षेत्रात अग्रेसर आहेत आणि याही वर्धापन दिन म्हटलं आम्ही सत्यनारायण पूजा होते ते प्रसाद येतात घरी जातो पण आज ज्याला गरज आहे आरोग्याच्या तपातीसाठी असे कॅम्प लावले तर या असे कोऑपरेटिव्ह बँक आणि या परिवाराचं व या परिवाराचं आम्ही मनापासून तिच्याकडून नगरपालिकाकडनं किंवा भरत पाऊस या परिवाराकडनं जीही मदत लागली ती वेगवेगळ्या आम्ही नक्कीच करू म्हणूनच आम्हाला बोलत त्याबद्दल धन्यवाद दा असे बँक नवापूर शाखेचा पंधरावा वर्धापन दिन वर्धापन दिनानिमित्त हस्ती कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे आणि या आरोग्य शिबिराचा लाभ नवापूर शहरातील गोरगरीब जनता दरवर्षी घेत असते तर मी हस्ती बँकेला धन्यवाद देतो की आपण एवढे चांगले आयोजन करता अजून पुढे असेच कार्य कराल अशी आपल्याकडून अपेक्षा करतो आज नवापूर हस्ती कोऑपरेटिव्ह बँकच्या पंधरावा वर्धापना दिन आम्ही साजरा करत आहोत प्रथमदा आमचे आधारस्तंभ श्री कांतीलालजी जैन व शांतीलालजी जैन यांना विनम्र अभिवादन करतो नेहमी कैलासभाई आमचे जे चेअरमॅन आहेत त्यांची बी इच्छा अशी असते की आपण आर्थिक व्यवहाराबरोबर लोकांची काही सोय घ्यायला पाहिजे या त्यांना काही व्यवस्था सामाजिक व्यवस्था आपला हस्ते करायला पाहिजे तर आम्ही आज ब्लड डोनेशन कॅम्प व मफत आरोग्य शिबिरचे आयोजन केलेलं आहे त्यांना त्यांच्या आम्हाला व्यवस्थित प्रतिसाद भेटून राहिलेला आहे या निमित्त आम्ही आमचे ग्राहक व मित्रबंधू या आमच्या बँकेवर प्रेम करणारे सर्वांच्या मी जाहीर माझ्या जा बँकेच्या स्टाफवतीने आमच्या चेअरमॅन वतीने मी त्यांचा विनम्र अभिवादन करतो जय सहकार जय महाराष्ट्र